वारला नामक शेतामध्ये शेतीच्या वादातून मारहाण केल्याची घटना घडली. सदर घटना दिनांक 20/7/2024 रोजी दुपारी 12 वाजता घडली आहे. म्हणून या प्रकरणी दिनांक 21/7/2024 रोजी दुपारी 4 वाजून 40 मिनिटांनी शिरसाळा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. अशी माहिती आज दिनांक 22 जुलै रोजी दुपारी 4 वाजता माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे. शिरसाळा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असणाऱ्या फिर्यादीच्या शेतनामे वारला या ठिकाणी फिर्यादी व आरोपी यांचे शेत शेजारी शेजारी असून फिर्यादीच्या शेतातील पिकातून जात असताना फिर्यादी हा आमच्या शेतातून रस्ता नसताना पिकातून का जात आहे असे म्हणाल्याच्या कारणावरून आरोपितांनी संगनमत करून फिर्यादी व साक्षीदार यांना हातातील काठीने, दगडाने हातावर, बोटावर, पायावर, तोंडावर मारून, डोक्यावर मारून जखमी केले व आरोपितांनी शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिली. म्हणून या प्रकरणी फिर्यादी संतोष गुणवंत नरवटे व 31 वर्ष, व्यवसाय शेती, राहणार निमला, तालुका धारूर, जिल्हा बीड यांच्या फिर्यादीवरून भारत देवराव नरवटे, आशाबाई भारत नरवटे, महादेव भारत नरवटे, सर्व राहणार निमला, तालुका धारूर, जिल्हा बीड यांच्या विरोधामध्ये शिरसाळा पोलीस ठाण्यात कलम 118(1), 115(2), 352, 351, 2, 3, 5 भारतीय न्यायसंहितानुसार शिरसाळा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. याचा पुढील तपास पोलीस हवालदार मेंढके हे करत आहेत.